अहो, राम राम भाऊ.
अहो, राम राम, राम राम.
अहो, म्हटलं दादा, लोकसभेसाठी उभा आहे म्हटलं मी, तर मागच्या वेळेस सारखं लक्ष असू द्या आता.
अहो, लक्ष असू द्या म्हणजे नेमकं काय करायचं? अहो, म्हणजे आमच्याच पक्षाला निवडून द्या असं म्हणून राहिले ते. मा जरा डोकं नाही चालून राहिलं बा.
म्हणजे डोकं कस काय नाही चालून राहिलं?
अहो, म्हणजे तुम्ही नेमके कोणत्या पक्षात आहे हेच कळून नाही राहिलं. अहो, 15 वर्ष झाले तुम्हाला निवडून देऊन राहिलो भाऊ आम्ही, आणि नेमकं ज्याचं सरकार त्या पक्षात तुम्ही चालले जाता, म्हणून जरा डोकं नाही चालायला लागलं बा.
अहो, मग पहिला जसा तुमचा आमच्यावर विश्वास होता तसाच कायम राहू द्या.
अहो, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो हो. पण तुम्ही जनतेचा विश्वासघात करून दुसऱ्या पक्षात जाता तवा.
तवा काय तवा? अरे, ते आपल्या जनकल्याणासाठीच पक्ष बदलतात.
अहो, मग नेमकं मतदान कोण्या पक्षाला करायचं ते सांगा ना, आम्ही तोच पक्ष सगळा निवडून देऊ ना. अरे, तू फक्त भाऊले मतदान कर, बाकीचं दे सोडून.
भाऊना आपल्यासाठी किती केलं, किती विकास केला हे पाहिलं का तू?
अहो, विकास तर झालाच म्हणा, कारण भाऊ पहिल्यांदा यायचे, मला कळतंय, पहिल्यांदा यायचे तर सायकलवर येत होते, सायकलवर. आणि आज रोजी भाऊची करोडोची प्रॉपर्टी आहे. विकास झाला नाही तर काय झाला? अहो, 15 वर्षापूर्वी भाऊ आले होते, ही झोपडी होती झोपडी. आज मा घर म्हणजे राजमहल झाला, राजमहल दिसून राहिलं का तुम्हाला? अहो, भाऊले आपण पहिल्यांदा उभं केलं तर लोकवर्गणी करून उभं केलं. भाऊकडं डिपॉझिट द्यायला पैसे नव्हते तर लोकवर्गणी केली. आज भाऊकडं स्वतःची बँक आहे, स्वतःच्या शाळा आहेत, स्वतःचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे. विकास झाला नाही तर काय झालं?
अहो, एवढ्या वेळेस संधी द्या, आम्ही संधीचं सोनं करू. हा तुमचा छोटासा गृह उद्योग आहे ना, याला मल्टीनॅशनल कंपनीत स्थापन करू, मल्टीनॅशनल कंपनीत.
अहो, तुम्ही योजनेची भली मोठी लिस्ट तयार केली, पण बँकेवाला आम्हाला टिकली पण फेकून मारत नाही.
भाऊ, तुम्ही इथं? आज आमच्या झोपडीचे भाग्य उजळलं भाऊ. तुमच्या सारख्याचे पाय आमच्या झोपडीला लागले म्हणजे अहो आमचा अहो भाग्य आहे, अहो भाग्य. माकडे भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. हा पा, हा आहे आपला सच्चा कार्यकर्ता. अहो, असे कार्यकर्ते आहेत म्हणूनच आमचं अस्तित्व आहे. हे पाय, लोकसभेसाठी उभा आहे मी, तर आता लक्ष ठेव, त्या बापाला जरा समजावून सांग, आम्हाला मतदान करायचं सांग. अहो भाऊ, तुम्ही फिकीरच करू नका, तुम्ही उभे आहे ना, तुम्हाला पडूच देत नाही आता.
अरे वा, असे युवक पाठीशी पाहिजे बा. अहो मग, अहो भाऊ उभे म्हणजे उभंच ठेवणार, आता पडूच देत नाही ना.
बर मग याव का आम्ही आता?
चला चला, मी पण येतो तुमच्या संग.
ए शंगुळ्या, तू कुठे चालला रे याच्या सतरंजा उचलायले?
यपा बाबा, आपण ठरवलंय, ज्याची सत्ता त्याच्या माग आपण.
ए शंगुळ्या, त्याचं राजकारण त्याले करू दे, तू तो अभ्यास कर अभ्यास.
अभ्यास करून काय करायचंय? इथं नोकऱ्या कोणाला लागतात?
अरे आम्ही कित्येक तरुणांच्या हाताला रोजगार दिलाय.
हा ना, मग तेच सांगून राहिलो ना मी बाबाले. अहो BA, MBA, B.Ed, D.Ed सगळे झालेले लोक इथं पकोडे तळून राहिले, पकोडे. आणि मग मी त्याच्यापेक्षा याच्या संग गेलेलं कितीतरी पटीनं बरं आहे ना. अहो कोणाचा चहाचा धंदा, कोणाचा समोशाचा, कोणाचा पकोड्याचा. मग त्याच्यापेक्षा मी ठरवलंय मी राजकारणात जाणार.
अरे बाबू, राजकारण एवढं सोपं नाही बरं.
बाबा, तुम्हीच सांगितलं ना 15 वर्षापूर्वी भाऊ सायकलवर येत होते म्हणून, आणि आज भाऊकडे करोडोची प्रॉपर्टी आहे. मग पुढच्या 20 वर्षात आपल्याकडे तीच प्रॉपर्टी राहील ना. 5 वर्ष भाऊकडे अनुभव घेतो आणि पुढच्या पंचवार्षिकले मीच उभा राहतो.
वा रे वा, हुशार आहे गड्या तू. अरे तर झाकण झुल्या, राजकारणात अक्कल पण लागती.
ओ बाबा, अहो या लोकांना किती का अक्कल आहे तुम्ही पाहिले नाही का? लोकसभेच्या विधानसभेच्या बातम्या ऐकता तेव्हा पाहिलं नाही का तुम्ही? पहिल्या आणि दुसऱ्या वर्गातल्या पोरायले नुसतं मास्तरांना डोळे वटारले तर गुपचूप बसतात, आणि यायच्या चाव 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 काय चालतंय यायचं यायला कळत नाही.
नेते मारा बरं कलटी इथून आता. हे दोघं बापले का म्हणजे बाप से बेटा सवय दिसून राहिले.
बर बर, चला येतो आता आम्ही, राहू द्या ध्यान. भाऊ, पण ते यावर्षी तुम्ही प्रचाराचा काय रोज ठरवला सांगितलं नाही तुम्ही. आपल्याकडं सगळ्या धर्माच्या बाया आहेत बरं, हिंदू, मुस्लिम, शीख, ज्या काय लागल्या त्या सगळे कपडे ड्रेस घालून तुमचा प्रचार करायला येतील. पण 1000-2000 रुपये मजुरी लागल बरं त्याले.
चला बरं लवकर, ते लय फिरकी घेऊन राहिले आपली. त्याले आपले सगळे आतले काळे धंदे माहिती आहेत. अहो आम्हालाच नाही, साऱ्या जनतेले माहिती आहे भाऊ. तुमच्या सभेच्या पुढं खुर्चीवर बसणाऱ्याला 1000 रुपये रोज असते आणि गाड्या गाड्या फुकटात नसतात, तुम्हीच भाड्याने सांगेल असतात, सारं माहिती आहे आम्हाला.
ए चला रे, चला.
अरे गणा, मला वाटलं खरंच चालला काय तू त्याच्या संग.
बाबा, मी त्याले फक्त शब्द आहे ना मारत होतो.
अरे यायले शब्द नाही, चांगल्या कवळ्या चिचाच्या फोकीनं मारायला पाहिजेत. अरे 5 वर्षातून एकदा दिसतंय आपलं घरी यायले. जेव्हा मतदान येत आहे तेव्हा येतात भिकाऱ्यासारखे आम्हाला मतदान करा म्हणायले.
बर बाबा, मग यावेळेस खरंच आपल्याला मतदान कोणाला करायचं?
खरं सांगू का तुले, यावेळेस पक्ष, जात आणि धर्म पाहून अजिबात मतदान करायचं नाही. माणूस पाहून मतदान करायचं. जो व्यक्ती चांगला असेल त्यालाच आपलं मतदान.
बाबा, मला वाटतंय यावेळेस मतदार जागृत झाला पाहिजे. जो व्यक्ती खरोखर चांगला आहे, मग तो कुठल्या जातीचा असो, धर्माचा असो, आपला सोयरा असो का परका असो, तो निवडून आला पाहिजे. त्यालेच मतदान झालं पाहिजे, तर आपल्या मतदानाचं चीज होणार.
अवघड आहे. पण मग आपल्या प्रेक्षकाला पण सांगतो, योग्य व्यक्ती पाहूनच मतदान करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एवढं सबस्क्राईब करा की यायचं मतदान वोटिंग कमी पडलं पाहिजे, इतके आमचे सबस्क्रायबर वाढले पाहिजे.